चला विचारा.
भाऊ एकत्र येत आहेत.
माझा कालचा ट्विट असा विषय होता की राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडायला कारणीभूत उद्धव ठाकरे आहेत. पक्षात असताना, शिवसेनेत असताना त्यांनी एवढं छळलं आहे राजजी ठाकरे यांना आणि म्हणूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत. ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केले. तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत. या या एकत्र दोन भाऊ. भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाव एकत्र, कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि वातावरण आणि आता उद्या जे विजयोत्सव साजरा करणार आहात, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि तो रद्द केला. उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा 5 तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव शिवसेना उबाठा साजरा करतात. स्वतःच कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
ठाकरे परिवार.
आपका भविष्य लग रहा है, आपको भविष्य लग रहा है जिस तरह से राज ठाकरे, उद्धव ठाकरे साथ आ रहे हैं, आपको लग रहा है भविष्य?
अरे, इसके पहले मैं बोल चुका हूँ, क्या भविष्य? भविष्य इनको होता, दोनों साथ में रखे तो इनका विभाजन हो जाता, अलग अलग हो जाते नहीं। तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या, सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने? 235. क्या करेंगे? अभी मराठी आदमी याद आए उनको, पहले नहीं। उनके लिए क्या किया? आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने? 18% ओनली. 1960 में 60% मराठी लोग थे. इसका वजह कौन है? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना. मग गेली कुठे मराठी माणसं?
दादा, या सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला जनसामान्यात या मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला, पण उद्धव ठाकरे अगदी सुरुवातीपासून, म्हणजे त्यांचं सभागृहातलं सदस्यत्व आहे, तिथं जास्त बोलताना दिसलं नाही. मागच्या काळात त्यांनीच GR काढला असं देखील होतं.
अहो, GR काढला सोडा, त्या 2.5 वर्षात 2 दिवस याच्यामध्ये मंत्रालयात आले, 2 दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचं महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतात. त्यांना मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
उद्धव ठाकरेंचा आजपर्यंतचा अनुभव पाहता राज ठाकरे खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतंय वैयक्तिक, म्हणजे अगदी तुम्ही एवढं सगळं
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
दादा, दादा, दुसरा विषय असा आहे की उद्धव ठाकरे जेव्हा विचारलं जातं, प्रश्न विचारला जातो, आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात? तुम्ही एकत्र राज ठाकरे सोबत नाही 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 नाही.
नाही.
उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात की तुम्ही आता राज ठाकरे सोबत जाणार आहात का, युती करणार आहात का, हा प्रश्न विचारतात, सांगतात महाराष्ट्राच्या ज्या मनात आहे ते घडणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मनात काय
हे कधीच म्हणू शकत नाही. राजनी शिवसेनेत यावं काय यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार का स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास 48 वर्षात जे मिळवलं, याने 2.5 वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची. यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे.
सर,
दादा, दादा,
किसानों के मुद्दे पर किसानों.
मुद्दे को लेकर लगातार विपक्ष जो है सरकार को घेर रही है.
किधर घेरे?
किसानों की कर्ज
सरकार को घेरने की ताकत विपक्ष में नहीं है, नहीं.
मुख्यमंत्र्यांनी काल बॉम्बे स्कॉटिशचा उल्लेख करण्यात आला. जे बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकत आहे, त्यात कुठेतरी मराठी संदर्भातले वक्तव्य करू नये अशा प्रकारचं मुख्यमंत्री.
नाही, आपलं वाक्य असं, माझं ट्विट ऐकलं का सकाळचं? वाचलं असं मी म्हणालो. आता मराठी मराठी बोल, आता बोलताना पुळका आलाय. मग मुलांना का इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं? का शिकवलं? स्कॉटिश मध्ये कोणाला पाठवलं? याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलं.
उद्धव ठाकरे कह रहे हैं कि अगर दो भाई साथ में आ रहे हैं तो
मिलिंद नार्वेकरांना भेटत दादा, काय
हाँ?
उद्धव ठाकरे ने कहा है कि अगर दो भाई साथ में आ रहे हैं तो बीजेपी को तकलीफ क्यों होगी?
चर्चा झाली?
हम लोग को तकलीफ कुछ नहीं, दो भाई ने सब और भी भाई ले साथ, हम लोग को कुछ नहीं है. पहले तो थे ही ना, कुछ फर्क नहीं है. हमारे बीजेपी को या हमारी जो अलायंस है, एकनाथ शिंदे, अजित पवार जी, ये तीनों पार्टी आज 235 विधायक है, कोई चिंता नहीं है, इनको गिनते नहीं है.
दो बार धोखा दो बार धोखा दिया 2014 में राज ठाकरे को अलायंस की बात करके दो बार धोखा दे चुके पहले, आप तीसरी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं.
दादा, तुम्ही विधान भवनात मिलिंद नार्वेकरांना भेटलात, काय चर्चा झाली?
ये भाई साहब, वो राज्य का प्रश्न है ना. दो बार धोखा दिया, तीसरा बार वापिस उनके साथ जाना सही है कि तीसरा बार भी धोखा होगा, ये पहचानना उनकी जिम्मेदारी है, हमारी थोड़ी है.
आपके दोस्त
सर, विपक्ष ये कहता है, विपक्ष ये कहता है कि दोनों भाई एकत्रित नहीं
दादा, विधान भवनात तुम्ही मिलिंद नार्वेकरांना भेटलात, काय चर्चा झाली?
कुठे भेटलो?
आना चाहिए.
विधान भवनात मिलिंद नार्वेकरांना भेटलात तुम्ही, काय चर्चा झाली राजकीय?
भेटीची व्याख्या काय?
सर.
आपली पत्रकार व्याख्या.
सदिच्छा भेट घेतली.
लिफ्ट मधून बाहेर पडलो, समोर तिघ चौघ, दोन तीन पत्रकार आणि मिलिंद नार्वेकर होते. मग आम्ही बोललो, कसं काय, बरं आहे ना? हा, बोललो, सुखी आहे.
सर, सत्ता पक्ष नेता, हॅलो.
सर, इनके खुद के बच्चे जो है वो इंग्लिश मीडियम में पढ़ते हैं.
इनके खुद के बच्चे, खुद के, किनके?
उद्धव ठाकरे, राज ठाकरे के जो
खुद के? ऐसा बोलना क्यों लगता है, खुद के बच्चे?
इंग्लिश मीडियम में पढ़े और मराठी और हिंदी पर राजनीति करते हैं, सर, क्या कहना चाहेंगे?
रिपीट करिए.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे के उनके बेटे हैं, वो खुद इंग्लिश मीडियम में पढ़ चुके हैं, लेकिन फिर भी मराठी और हिंदी पर राजनीति इस तरह से कर रहे हैं.
राजनीति के लिए कुछ तो वजह चाहिए ना, वजह चाहिए. उनको कोई मिलता नहीं है. लोगों का किसी तरह का, किसान हो, कामगार हो, किसी लोगों का, ये बाहर की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते, ताकत नहीं कि मुख्यमंत्री था जब भी कुछ किया नहीं. 2.5 साल में 2 दिन तो मंत्रालय आए, उनका काम कुछ भी नहीं था, आज भी नहीं है. आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराठी का मुद्दा, तो ये उसमें ज्वाइन होना चाहते, बस श्रेय लेने के लिए. श्रेय तो मिलने वाला नहीं, ये पाप तो उनका ही है, प्रस्ताव उन्होंने ही लाया.
सर, सत्ता पक्ष विपक्ष वाले ये कहते हैं कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों भाई एकत्रित हों.
आम्हाला काय फरक पडतो? हे कोण तेच सांगतात ना. कशाला महत्व स्वतः, कोणाला काय पडलं नाहीये. दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा. त्या भावाला म्हणा, उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का? एवढं प्रेम होतू जाते तर.
ते म्हणतात, ते खोटं बोलतात पण रेटून बोलतात, त्यांना सवय झालेली आहे राजकारण.
हा, उद्धव ठाकरे ना, मी तेच म्हणतो, उद्धव ठाकरे.
मनसे की ओर से जो हिंदी भाषी है उन पर जो है अमानवीयता से उनकी पिटाई करना और किस तरह से देखते हैं? वीडियो बाहर आया है, एक वीडियो सामने आया जिसमें मनसे के जो कार्यकर्ता है, दुकानदार, वो मारते हुए दिखते हैं कि मराठी नहीं बोल, मराठी नहीं बोल रही.
क्या? किसको मारते हुए?
एक दुकानदार, हिंदी भाषी दुकानदार.
अभी मैं तो ये बात आपसे सुन रहा हूँ, मुझे मालूम नहीं है. और किसी भाषी को इस तरह का, किसी भाषी को वर्तन इस तरह का नहीं करना चाहिए. मैं समझ पिटाई पिटाई की बात करूंगा और किसका द्वेष नहीं होना चाहिए.
सर, 5 तारीख को जो विजय उत्सव है ना, 5 तारीख को जो विजय उत्सव है उद्धव ठाकरे को.
क्या?
5 तारीख को विजय उत्सव है ना इसका, उद्धव ठाकरे का बड़ा उत्सव.
उद्धव ठाकरे का विजय, उद्धव ठाकरे विजय उत्सव.
हिंदी हिंदी.
मैं एक अभी कहा, एक कहा कि एक घर में बच्चा पैदा हुआ, बच्चा पैदा हुआ तो उसका नामिंग नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहिए ना, तो नेबर क्यों कर रहा है? ये बच्चा उनका नहीं है. शिवसेना ने मराठी आदमी का कोई मुद्दा, मराठी यूथ का कोई मुद्दा, नौकरी, पेट का सवाल, ये किसी मुद्दे पर हल करने का काम नहीं किया उद्धव ठाकरे ने. कभी मराठी मराठी क्यों करते हैं? कभी नहीं किया. उनको पूछो कितने मराठी यूथ को तो नौकरी दिया है, कोई पॉलिसी लाया नहीं. तो कहाँ गए? इंदिरा, अपना सोनिया गांधी, माननीय शरद पवार, इनके साथ गया. जब भी मराठी नहीं आया, जब हिंदुत्व का याद नहीं आई, नहीं, उद्धव ठाकरे ये कभी भी एक जगह खड़े नहीं रहते, मतलब वह उद्धव ठाकरे.
सर, ठाकरे गटाकडून असं आवाहन केलं जात आहे की GR आणा, जो आम्ही निर्णय घेतला होता हिंदी सक्तीबद्दल, तर GR आणा आणि जाळा. सत्ताधारी चुकीचा पायंडा राबवतात, असा कोणताही GR Uddhav ठाकरेंनी काढला नव्हता. तर का ते असं म्हणतायत, तर मग तो GR आणून दाखवा आणि तो जाळून टाका.
अहो GR आता एवढा सरकारी डॉक्युमेंट, तुम्ही पण जा सरकार ऑफिसमध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट आम्हाला GR दाखवा. GR कोण खोटं बोलेल का? मुख्यमंत्री असल्यामुळे कर बोलेल का? आता ह्यालाच म्हणतात ना, खोटं बोला पण रेटून बोला, त्याचं नाव उद्धव ठाकरे.
इकडे मनसे देखील आता आरोप करताय की दोन भाऊ एकत्र येतात, त्यामुळे मराठीची ताकद जी आहे ती महाराष्ट्रात दिसणार आहे, त्यामुळे राज्य सरकार जे आहे ते घाबरलं आणि म्हणून GR मागे घेतला, असं मनसे आरोप करतात राज्य सरकार.
कोण घाबरलंय? स्वतःच म्हणायचं घाबरलंय का? घाबरून एकत्र येतात दोन भाऊ, थंडी लागते एकत्र येतात, तसे येतात घाबरून. यांना कोण घाबरत नाही हो. कोणी दोघांनी कोणाला कधी कानफडत मारलाय का? शिवसेना एवढी मोठी झाली, 59 वर्ष आहे शिवसेनेला. शिवसेना वाढीवसाठी किंवा शिवसेनेवर जे चालून आले त्यांच्यावर काय केलं उद्धव ठाकरेंनी? कुठे होता? कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव. आता बस चला, आजच्यासाठी उद्या भेटूया आपण. चला, नमस्कार.
भरत गोगावलेंनी काही दिवसापूर्वी एक वक्तव्य, भरत गोगावलेंचं वक्तव्य,
हा, कोणाचा
भरत गोगावले.
भरत गोगावले यांनी त्यांच्यावरती वक्तव्य केलं.
मला माहित नाही, कोण गोगावले पण ओळखत नाही. नमस्कार.